एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. मुंबईमधील नागपाड्यात मोठी दुर्घटना, पाण्याच्या टाकीत गुदमरून पाच कामगारांचा मृत्यू. एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. मुंबईतील नागपाडा येथे मोठी दुर्घटना घडलेली आहे. पाण्याची टाकी साफ करण्यासाठी आत उतरलेल्या पाच मजुरांचा गुदमरून मृत्यू झालेला आहे. एका बांधकाम सुरू असलेल्या इमारतीमध्ये हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. पाण्याची टाकी साफ करण्यासाठी मजूर टाकीमध्ये उतरले होते, मात्र जीव गुदमरल्यानं त्यांना अस्वस्थ वाटू लागलं. त्यानंतर त्यांना तातडीनं अग्निशमन दलाच्या मदतीनं मुंबईतील जे जे रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केलेलं आहे. या घटनेनं खळबळ उडालेली आहे. या घटनेबाबत अधिक माहिती अशी की मुंबईतील नागपाडा येथे हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. पाण्याची टाकी साफ करण्यासाठी आत उतरलेल्या पाच मजुरांचा मृत्यू झालेला आहे. बांधकाम सुरू असलेल्या एका इमारतीमध्ये ही दुर्घटना घडली आहे. पाण्याची टाकी साफ करण्यासाठी मजूर टाकीत उतरले, मात्र त्यांचा जीव गुदमरल्यामुळे अस्वस्थ वाटू लागले. त्यानंतर या मजुरांना तातडीनं अग्निशमन दलाच्या मदतीनं मुंबईतील जे जे रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केलं आहे. हे पाचही कामगार कंत्राटी असल्याची माहिती समोर येते आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.